विक्रोळी कन्नमवार नगरातील नागरिक आज धुळीच्या साम्राज्यात जगत आहेत. रस्त्यांवरील खड्डे आणि उडणारी धूळ यामुळे संपूर्ण परिसर धुकट झाल्यासारखं वाटत आहे. पार्किंगमधील गाड्या धुळीने झाकल्या आहेत, तर रहिवासी सर्दी, खोकला आणि श्वसनाच्या त्रासाने त्रस्त झाले आहेत. लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होत आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष आणि नागरिकांची असहाय्यता या दोघांतून विक्रोळीचा श्वासच अडकून पडला आहे. या परिस्थितीवर समाजसेवक डॉक्टर योगेश भालेराव यांनी तीव्र संताप व्यक्त करत नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.
गेले तीन ते चार वर्ष झाले विक्रोळीचं जे स्थानिक एरिया आहे टागोरनगर, कन्नमवारनगर याचं जे डेव्हलपमेंट आहे ते मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या दर्जाचे होत आहे. परंतु यासोबतच जे विभागातील विकासक आहे त्यांनी कुठंतरी माणसांच्या शरीरावर ते घात करण्याचा हा वसासुद्धा घेतला आहे. परंतु या ठिकाणी मी एकच सांगणार की हे धूळ मातीचं जे साम्राज्य आहे ते माणसांच्या जीवावरती बेतत आहे. आज तुम्ही बघू शकता की शाळेत जाणारे जे विद्यार्थी आहे ते तोंडावरती हात ठेवताना आणि रस्ता क्रॉस करताना दिसत आहे आणि त्यासोबतच शरीरावर ते होणारे परिणाम, श्वसन विकार परिणाम, जे मातीचे कण असतात ते श्वसन नलिकेमध्ये जाऊन अडकतात आणि त्यामुळे फुफ्फुसांची जी कार्यक्षमता असते ती कमी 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 होत जाते आणि त्यासोबतच ते बारीक कण हे रक्तवाहिन्यांमध्ये, हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये सुद्धा होऊ शकतात. त्याने हृदयविकार, त्याने रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशर याचा सुद्धा नागरिकांना त्रास होऊ शकतो. म्हणजे अशा अनेक समस्या आहेत, त्वचा विकार, डोळे लालसर होणे की असा त्रास या धूळ मातीमुळे होऊ शकतो. तरी माझी शासनास विनंती आहे आणि सर्व विकासकांना विनंती आहे की त्यांनी ज्या वेळेला त्यांचा डंपर मातीने भरलेला या ठिकाणावरनं प्रवास करत असतो तर त्यावेळेला एक पाण्याचा टँकर मागे ठेवावं, जेणेकरून जशी धूळ उडाली तर पाणी ते टाकत टाकत जावं, जेणे म्हणजे धुळाचा प्रसार होणार नाही आणि नागरिकांचं हे सर्वप्रथम म्हणजे आरोग्य टिक टिकून राहणार. जर अन्यथा असं झालं नाही तर माझा विकासकांना थेट इशारा आहे की जगण्याचा अधिकार आणि आरोग्याचा हक्क या अधिकाराअंतर्गत मी सर्व विकासकांवर ते कारवाई करण्याचे मी कारवाई करेन असं मी या ठिकाणी इशारा देत आहे.